राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, माझ्याकडे आहे माझ्याकडे आहे ना हे दुबईचे दहा धरम आहेत आणि सकाळ झाली आणि मी सात वाजताच निघलोय कामाला. आणि आपण बघू आज हे दहा धरममध्ये काय काय मिळतं. म्हणजे आज या व्हिडिओमध्ये आपण बघू. अ, सकाळी सात वाजताच मी निघलोय कामावरती आणि खिशात फक्त मी दहा धरम घेतलेत. आणि ह्या दहा धरममध्ये दहा धरममध्ये आपण बघू की काय काय ह्या दुबईमध्ये काय काय मिळेल आपल्याला. तर चल, ही इथे आमची हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये आपण जाणार आहोत. कुठे हॉटेल? हां, ती हॉटेलमध्ये जाऊ जाऊ आपण नाश्ता करण्यासाठी दहा धरम घेऊन. चला तर रोड क्रॉस करायचा व्यवस्थित. आता आलोय मी, मागवलं सिंगल डोसा. सिंगल डोसा आला आपला डोसा, आला आपला डोसा. हे या नाश्ता करायला. कितीचा डोसा माहिती नाही, आता बघू. मी जास्त करून साऊथ इंडियन खातो इथे. कितना हुआ?
डोसा एक चाय है ना, डोसा चाय नहीं, और एक चाय डोरे चाय.
चेटा नहीं, एक डोसा बस. चाय दे दो एक. चाय लेना भूल गया मैं.
ഉച്ചയ്ക്ക് ബിരിയാണി തന്നെ. ആ ഉണ്ടോ? വെജ്. ആ വെജ് എല്ലാം ഉണ്ടോ? ചിക്കനും മട്ടനും എല്ലാം ഉണ്ട്.
एक धर्म.
एक बाकी पाँच ग्राम
मैं आज दिखा रहा है कि दस धर्म में एक दिन में क्या क्या खा सकता है अपन.
दो किलो पाँच हजार.
नहीं नहीं, आपका वो पचास पीस कल का था, वो ले लो.
हैं?
कल का पचास पीस बाकी था, वो ले लो.
बाकी है ना.
मेरे पास नहीं था ना.
ओके, शुक्रिया.
पाच चार धरम झाले, हे पाच धरम आहेत. एक चाय, ही चाय एक धरमची. मी ना साधा डोसा घेतलेला तीन धरमचा, एक धरमची चाय, म्हणजे झाले चार धरम. आणि माझ्याकडे आहेत आता सहा धरम. ही आमची हॉटेल, ही हॉटेल.